नमस्कार सर्वांना, जय शिवराय आणि गुड मॉर्निंग सगळ्यांना. सकाळी सकाळी आज व्लॉग बनवायला घेतलेला आहे, कारण की बाहेर प्रचंड पाऊस आहे, खूप खूप पाऊस आहे. दोन दिवस दोन सॉरी तीन दिवस झालेत खूप पाऊस लागलेला आहे आणि त्यामुळे आहे ना आज ऑफिसला जायला कंटाळा आलेला आहे, पण काही करू शकत नाही, ऑफिसला जायचंच आहे. आणि परत उद्या शनिवार आहे, परवा रविवार आहे, रविवारी आपल्याकडे पित्र आहेत, त्याची तयारी करायची आहे. आणि स सोमवारी परत घटस्थापना आहे, पण आपल्याकडे मी सांगितल्याप्रमाणे घटस्थापना नसते, अखंड दिवा असतो आणि माझा उपवास असतो नऊ दिवसांचा. त्यात आम्ही चप्पल न घालता किंवा मग सगळे नियम पाळून उपवास करत असतो, त्यामुळे तो एक आमचा खूप अवघड उपवास असतो. जसं तुम्ही बघितलं आता घरबीर सगळं स्वच्छ झालेलं आहे, दाखवते तुम्हाला मी. हे बघा, माझं घर एकदम स्वच्छ झालेलं आहे. कालच मी सगळे पडदे वगैरे सगळं सगळं धुवून जाया जमटं काढून सगळं घर स्वच्छ केलेलं आहे, सगळं सगळं असं स्वच्छ केलेलं आहे. आणि इथलं पाणी तापतंय आर्यन दादाचं, त्याला पण ऑफिसला जायचं आहे, उठवायचं आहे त्याला, कॉलेजला जायचं आहे. बघा मी पण सगळी भांडी बिंडी सगळी घासली, एकूण एक भांडी घासली आणि कपडे तर मी एकूण एक धुतलेले आहेत आणि असं सगळं स्वच्छ केलेलं आहे. बाल्कनी दाखवते, दोन पावसामुळे इतकी खराब झाली आहे ना की काही विचार करू शकत नाही. हे बघा, बाल्कनी धुवून पण मला काही उपयोग झाला नाही, इतकी खराब झाली ती पा पावसामुळे. आता आज परत धुवायला लागणार आहे. आणि त्यात आता आर्यन दादा झोपला आहे आतमध्ये, आता आतला बेडरूम पण दाखव. प्रकारे सगळं स्वच्छ झालेलं आहे. मी एकूण एक कपडा आणि कपडा धुवून काढलेला आहे, पिलो कवर्स, गाद्यांचे कवर्स, सगळं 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 धुवून काढलेलं आहे. कारण की तुम्हाला मी सांगितलं होतं मला नंतर चान्सच मिळत नाही, कारण काय होतं आमचे पित्र सर्व पित्रे अमावस्याला येतात आणि त्यानंतर आमच्या घरात म्हणजे लगेच दुसऱ्या दिवशी घटस्थापना असल्यामुळे मग होतच नाही आपल्याला, म्हणजे लगेच घटस्थापना असल्यामुळे आपल्याला ते साफसफाईला वेळच मिळत नाही, म्हणून मी आधीच करून ठेवते आणि नंतर मग गोमूत्र वगैरे शिप शिंपडते, हळदीच्या पाण्याने उंबरा सजवते, तेही तुम्हाला बघायला मिळेलच, मी त्याचाही व्लॉग टाकीनच, काही विषय नाही आहे. आणि असं आता चाललं आहे, तर म्हटलं चला एक छोटासा व्लॉग बनवूया आपल्या मित्रांसाठी. आणि कसं आहे, दोन दिवस झाले खूप स्वच्छता चालली आहे घरातली, त्यामुळे खूप टायर्ड झालेली आहे, म्हणजे इतकं कंटाळा आलेला आहे ना की अक्षरशः काहीच करूशी वाटत नाही आणि खूप खूप कंटाळा आलेला आहे आता.
दोन दिवस घर साफ, परत ऑफिसला जाऊन यायचं, त्याच्यानंतर आवरायचं. कारण एकूण एक सामान मी काढून धुतले धुवायला लागतं मला, कारण नऊ दिवसाचे टोटली उपास असतात माझे. त्यामुळे एकूण एक सामान काढून मी स्वच्छ करत असते. बेडमधलं सुद्धा. आता मी गणपतीला सगळं आवरलं होतं, पण मला उपास अस नऊ दिव नवरात्रीचे उपास आणि नवरात्र म्हणजे स्वच्छतेचाच दिवस असतो, म्हणजे पूर्ण स्वच्छच करावं लागतं. मग तुम्ही दहा वेळा स्वच्छ करा, पण नवरात्र आली की त्याच्या आधी स्वच्छ करावंच लागतं. त्यामुळे मी सगळं स्वच्छ करून ठेवलेलं आहे. तर आता बघू, आज पुन्हा आता ऑफिसला जा, खूप कंटाळा आला, खूप पाऊस येतो आहे बाहेर, नको वाटतंय, पण पर्याय नाही आहे, जायलाच लागणार आहे. तर चला, याचा व्लॉग आता मी बनवते का नाही माहिती नाही, पण बनवीन थोडा काय होईना. तुम्हाला दाखवेन मी काय काय केलेलं आहे पित्राला, तो एक व्लॉग बनवेन आणि आपल्या पूजेचा एक व्लॉग होईलच I think. कारण कसं आहे, मला वेळ नसतो, मी फ फास्ट करायच्या मार्गावर असते, मला खूप फटाफट कामं करावी लागतात, त्यामुळे मग थोडंसं असं अडचणी येत, पण ठीक आहे, काही विषय नाही आहे, देवासाठी तेवढं तर काय केलंच पाहिजे. तर चला, हा व्लॉग मी इथेच एंड करते. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. हा व्लॉग पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.